साहेब, आज अ, निर्धार शिबिर होत आहे आपलं. सर्वच प्रमुख अध- पदाधिकारी नाशिकमध्ये असणार आहेत. आज काय दिशा मिळणार आहे राज्यातील शिवसैनिकांना?
नक्कीच दिशा मिळेल, मार्गदर्शन मिळेल, दिशा मिळेल, प्रेरणा मिळेल, उत्साह मिळेल आणि यापुढे संघर्ष आणि लढण्याची तयारी ठेवण्यासंदर्भातलं माननीय पक्षप्रमुखांचं नक्कीच एक जिद्द जागवणारं असं त्यांचं एक दिशादर्शक असं भाषणसुद्धा व्हायला पाहिजे. आम्ही सगळे लढणारे लोक आहोत, वर्षानुवर्ष आम्ही संघर्ष करतोय. सत्ता हा काय आमचा ऑक्सिजन नाही. नक्कीच निवडणुका आपण लढतो, पन्नास पंचावन्न वर्षापासून लढतोय आणि शिवसेना सत्तेवरती फार कमी वेळा गेलेली आहे. बाकी आमचं सगळं पक्षाचं आयुष्य हे संघर्ष करण्यात विरोधी पक्षातच गेलेलं आहे. त्याच्यामुळे ज्यांना सत्तेच्या ऑक्सिजनशिवाय जगता येत नव्हतं ते पक्ष सोडून गेले, ते गेले पक्ष सोडून आणि तिथे आता लाचारी हुजेगिरी करताना आम्ही त्यांना पाहतो आहोत. पण आजही माननीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्यावर श्रद्धा असलेला आणि माननीय पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वावरती विश्वास असलेला खूप मोठा वर्ग आजही पक्षामध्ये आहे. काही लोक कुंपणावर असतात, ते इकडे तिकडे उड्या मारत असतात. आजचं शिबिर हे त्या दृष्टीनं अत्यंत मार्गदर्शक ठरेल. महाराष्ट्रात ज्या प्रकारचं वातावरण आहे, ज्या प्रकारचे प्रश्न आहेत ते पाहता या राज्याची जनतासुद्धा अस्वस्थ आहे. अजूनही ती <laughs> ज्या प्रकारे सत्ता परिवर्तन झालंय त्याच्याशी ती अजून सहमत नाही. आम्हाला आमच्याबरोबर जनतेलाही घ्यायचं आहे आणि जनतेला बरोबर घेऊन आम्हाला काय करता येईल भविष्यात, कारण आता निवडणुका तर इतक्यात नाही आहेत. त्याच्यामुळे हे अधिवेशन निवडणुकांसाठी होत आहे किंवा निवडणुका समोर आहेत म्हणून करतोय हे चुकीचं आहे. निवडणुका नसताना अशा प्रकारचे अधिवेशनं ही सुरू आहेत. म्हणजे पक्ष बांधणी, संघटना बांधणी आणि जनतेला सोबत घेऊन काम करणं हा आमचा मुख्य उद्देश आणि नाशिक त्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचं आहे. आजचं शिबिर जर आपण पाहाल तर कोणतीही हातामध्ये सत्ता नसताना, बरं का, आणि असंख्य अडथळे त्या शिबिरामध्ये आणण्याचे प्रयत्न झाले सत्ताधाऱ्यांकडून, तरीही आमच्या पदाधिकाऱ्यांनी हे शिबिर यशस्वी केलेले आहे. सुधाकर भाऊ बडगुजर असतील, महानगर प्रमुख विलास शिंदे असतील, जिल्हा प्रमुख आमचे सूर्यवंशी असतील आणि असंख्य पदाधिकाऱ्यांनी तन मन धन अर्पून हे शिबिर यशस्वी केलं.
कालचा आपला जो टीजर आहे त्या टीजरमध्ये पुन्हा एकदा भाजपवरच हल्लाबोल आहे.
हां हां
त्यांच्या हिंदुत्वावरती आपण अ, सवाल उपस्थित करणारा टीजर बाळासाहेबांच्या अ, याच्यामध्ये शैलीमध्ये आहे.
बा कमळाबाई नाव भाजपला कोणी ठेवलं आहे? बाळासाहेबांनीच ठेवलं आहे ना. हे जे बारसं आहे कमळाबाई, हे आमच्यासारख्या तेव्हाच्या मुलांनी ठेवलेलं नव्हतं. कमळाबाई म्हणजे आपल्याकडे पद्धत आहे कानात नाव सांगण्याची, माहिती आहे ना बारशाला. <laughs> कोणतरी कोणाच्या का आत्याबाई सांगते किंवा आत्याबाईच्या कानात कोणतरी सांगतं. तसं कमळाबाई नाव त्या पद्धतीनंच बाळासाहेबांनी जाहीर सभेत शिवतीर्थाच्या आणि चौपाटीवरच्या म्हटलेलं आहे. हे बाळासाहेब द्रष्टे होते, बाळासाहेब द्रष्टे होते. त्यांनी कमळाबाई हे नाव योग्य ठेवलेलं आहे. आणि शिवसेना प्रमुखाच्या तोंडून जर कमळाबाईचं नाव आलं तर कोणाला आक्षेप घेण्याचं कारण नाही, ते आहेच. आणि त्यात चुकीचं काय आहे? सगुणाबाई असते, सुगंधाबाई असते, तशी कमळाबाई आहे, आहे ना.
नाही, तुम्ही आत्ता बोलले अ, की अ, तुम्ही आत्ता बोलले आजच्या अ, या कार्यक्रमामध्ये अडथळे आणण्याचा प्रयत्न झाला.
भाजपचं हिंदुत्व देखील अ, जे आहे ते लढाई लावणारा,
नेमकं काय अडथळे आजच्या कार्यक्रमात अ, आणतायत असं वाटतं तुम्हाला?
नाही नाही, अनेक प्रकारे ज्याच्या हातात सत्ता आहे आणि जे आम्हाला घाबरतात, अजूनही शिवसेनेची दहशत आहे, भीती आहे. आज सुद्धा मला सांगितलं की दर्गे हटाव मोहीम सुरू केलेली आज या शहरामध्ये, दर्ग्यांवरती बुलडोझर फिरवणार आहात. आजचाच दिवस निवडला, गोंधळ निर्माण व्हावा, आज या शिबिरावरचं लक्ष दुसरीकडे जावं म्हणून दर्ग्यांवरती बुलडोझर टाकायचा किंवा मशिदींवरती बुलडोझर मारायचा, हे कसलं लक्षण आहे? हिंमत असेल तर समोर येऊन लढा, आमची तयारी आहे. तुम्हाला वातावरण नासवायचं, वातावरण खराब करायचं आहे, पण ज्यांना देशच तोडायचा आहे त्यांनी दर्गे तोडले याचं काय आश्चर्य वाटण्याचं कारण नाही.
ही कारवाई नंतर करू शकत होते.
दर्ग्याची मुदत शंभर टक्के कारवाई नंतर करू शकत होते ना, पण आजचा दिवस निवडला कारण आज येथे माननीय उद्धव ठाकरे येत आहेत, आदित्य ठाकरे पोहोचलेले आहेत, शिवसेनेचे नेते आले आहेत, सगळे आमचे सहकारी आलेले आहेत, त्यानंतर शिवसैनिक इकडे पोहोचत आहेत. आज महत्त्वाचं इथे एक शिबिर आणि अधिवेशन होत आहे, त्यावेळी आजचा दिवस निवडला म्हणजे तुम्ही जळताय, जळू आहात तुम्ही आणि तुम्ही डरपोक आहात. तुम्हाला आमच्या अस्तित्वाची भीती वाटते, आमच्या सावलीची भीती वाटते आमच्या शिवसेनेच्या, लक्षात घ्या. म्हणून तुम्हाला असे फालतू उद्योग नसती उठाठेव तुम्ही करताय, त्याच्यामुळे या शिबिरावरती काहीही परिणाम होणार नाही. शिबिर जोरात, म्हणजे ग्रामीण भागातून तिथे आता जर जाऊन पाहाल तर रांगा लागलेल्या आहेत.
मनोहर गार्डनला, इथे आपलं शिबिर आहे. मी सकाळीच मला आपल्या कार्यकर्त्यांनी फोटो पाठवले. अगदी व्यवस्थित शिबिर सुरू आहे. दर्ग्यावरती तुम्ही बुलडोजर टाका, मशिदीवर टाका, अजून काही करा, आमचे लोक विचलित होणार नाहीत.
पण ती जी दर्गा आहे ती अनधिकृत होती, त्यावरती पंधरा दिवसांची नोटीस देखील बजावण्यात आली होती आणि ती नोटीस जी आहे तिची मुदत रात्री संपलीत आणि त्यामुळे ही कारवाई सुरू असं सांगितलं.
त्याच दर्ग्याच्या कारवाई संबंधी ज्या वेळेला
पंधरा दिवसापासूनच आजचा मुहूर्त काढला, हे माहिती आहे का तुम्हाला? पंधरा दिवसापासूनच आजचा मुहूर्त काढलेला आहे. मी तुम्हाला तेच सांगतो आहे, हे भारतीय जनता पक्षाचे लोक जे असतात या बाबतीमध्ये त्यांचा कोण हात नाही धरू शकणार. हां, ते मुहूर्त आधी काढत बसतात, कधी कुठे दंगल घडवायचे, कधी कुठे काय करायचे, कधी कोणावरती कारवाई करायचे, त्याचेच मुहूर्त काढून पंचांग घेऊन यांचे लोक बसलेले असतात.
साहेब, याच दरम्यान ज्या वेळेला पोलीस त्या ठिकाणी होते, जमाव मोठ्या प्रमाणात जमला होता, पोलिसांवर दगडफेक झाली, अनेक वाहनांचं देखील नुकसान झालेलं आहे. एकूणच ही सगळी कारवाई जी आहे ती रात्रीच्या वेळेपासून सुरू करण्यात आली आणि मोठा गदारोळ त्यावेळेला झाला. अनेक पोलीस देखील जखमी आहेत, त्यांच्यावर उपचार सुरू आहेत.
अत्यंत चुकीचं आहे अशा प्रकारे दंगली घडणं. याला आम्ही सम बघा, जे बेकायदेशीर आहे त्याच्यावरती कारवाई व्हायला पाहिजे. पण आमचा प्रश्न आहे तो मुहूर्तावर. या शहरामध्ये एक महत्त्वाचा राजकीय कार्यक्रम होतो आहे आणि तो हिंदुत्वाच्या संदर्भात होतो आहे. तो हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेचा होतो आहे. म्हणजे तुमच्या मनामध्ये बाळासाहेब ठाकरेंविषयी किती पोटशूळ आहे की आजचा दिवस डिस्टर्ब करायचा, उद्ध्वस्त करायचा, हां, लोकांमध्ये भीती निर्माण करायची. उद्याही करू शकला असतात तुम्ही, आजची मध्यरात्रसुद्धा तुम्हाला त्यासाठी करता आली असती ना. पण शिबिराला गालबोट लावायचं, बाकी काही नाही.
तिकडे याच इकडे शिबिर होतंय, तिकडे आज दादा भुसेंनी अचानक महापालिकेत बैठक लावली आहे, कारवाई होतीये, हे सगळं या शिबिरामुळे
घाबरलेलं घाबरलेलं आहे, भीती भीती घाबरलेले आहे. हे सगळे घाबरून पळून गेलेले लोक आहेत, डरपोक लोक आहेत. त्याच्यामुळे ते अशा कारवाया करणार असते. त्यांना हे पाहवत नाही की एवढे आम्ही तोडफोड करून, इतकी माणसं फोडून विकत घेऊन सुद्धा हजारोच्या संख्येने हे शिवसैनिक जमतात कसे आणि यांचे अशा प्रकारचे भव्य कार्यक्रम पक्षाचे होतात कसे, या चिंतेने ते अस्वस्थ आहेत.
साहेब, काल राज ठाकरेंच्या भेटीला एकनाथ शिंदे गेले होते, त्यांचं सोबत स्नेहभोजन.
आमरसपुरी खायला गेले होते, कॅफे आहे ना तो, काल आमरसपुरीचा बेत होता.
हो
विचारा, मी नसेल म्हणजे म्हणजे मी खोटं बोलत नाही. काल आम काल उपवासाचा दिवस असल्यामुळे त्यांचा
हो
ते असे बाहेर बाहेर उपवास करतात असे एकनाथ शिंदे.
पण आगामी महापालिका निवडणुकांमध्ये शिवसेना शिंदे गट आणि मनसे यांची युती होईल अशी सध्या चर्चा आहे. त्या पार्श्वभूमीवरच बैठक होती त्यांची भेट.
झाल्यावर ते आपण बोलू.
हम्म.
देवेंद्र फडणवीस काय ठरवतात त्याच्यावर आहे.
अमित शहा महाराष्ट्रात आले आणि त्याच्या दुसऱ्याच दिवशी ही भेट झालेली आहे आणि अमित शहा आणि एकनाथ शिंदे यांची पण त्यांच्या दौऱ्याच्या दरम्यान भेट झाली होती. त्यात
बघा, अमित शहा त्यांच्या पक्षाचे प्रमुख आहेत.
हम्म.
अमित शहा हे एकनाथ शिंदे यांचे पक्षप्रमुख आहेत.
त्याच्यामुळे त्यांची भेट झाली आहे की आता आम्ही आमच्या पक्षप्रमुखांना भेटतो, उद्धव साहेबांना आज येणार आमचे पक्षप्रमुख.
हम्म.
जसं अमित शहा हे महाराष्ट्रात एकूण तीन पक्ष चालवतात, तीन पक्षांचे प्रमुख आहेत जवळजवळ.
हम्म.
भारतीय जनता पक्ष, अजित पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, त्यानंतर हा एकनाथ शिंदे यांचा जो पक्ष आहे, तर तीन पक्षाचे प्रमुख आहेत. हा फार मोठा विक्रम आहे की तीन पक्षांचा प्रमुख आणि अधूनमधून तर रामदास आठवल्यांचा पक्षही चालवतात.
हम्म, हम्म.
हां, त्याच्यामुळे ते त्यांना रिपोर्टिंग करावंच लागतं. आता राज ठाकरे यांच्या पक्षाविषयी मी काय फार सांगू शकत नाही, पण त्यांचा पक्षसुद्धा त्यांचा मित्रपक्षच आहे आणि त्यांची ध्येय धोरणं काय असावी ते सुद्धा दिल्लीतूनच ठरतं.
हम्म.
साहेब, तुम्ही काल म्हणालात होता की अमित शहा आणि एकनाथ शिंदे यांची भेट झाली, त्यावेळेला काय ठरलं हे सगळं मला माहिती आहे.
कालसुद्धा कालच्या बैठकीत काय ठरलं आमरसपुरी बैठकीत ते सुद्धा मी सांगू शकतो आणि ते तसंच्या तसं असेल.
एकनाथ शिंदे यांच्या जवळचा व्यक्ती तुम्हाला हे सगळं सांगताय की आणखी कुणी?
माझ्या कानातून कोणतरी सांगतं आणि विश्वासानं सांगतं, त्या चुकीचं काय, ते तुमच्यापर्यंत कधी कधी येतं ना, योग्य वेळी येतं ते.
साहेब
चैत्यभूमीवर खरं तर अजितदादा आणि एकनाथ शिंदे यांच्यात चर्चा झाली नाही, त्याच्यामुळे चर्चा रंगली होती. अजितदादा काल गमतीत असं म्हणाले की आता प्रत्येक ठिकाणी दोन दोन मिनिटं तरी आम्ही दोघं संवाद साधणार, म्हणजे ह्या चर्चा होणार नाही.
मग ठीक आहे, साधा ना, सौ राजकारणात संवाद असायलाच पाहिजे. पण अजित पवार यांची तक्रार घेऊन अमित शहांकडे म्हणजे त्यांच्या पक्षप्रमुखांकडे स्वतः एकनाथ शिंदे गेले होते, हे पण विसरता येत नाही. ठीक आहे, चला, thank you.
साहेब, उदय सामंत असं म्हटलेत की तुमच्या शिबिराने शिंदेच्या शिवसेनेवर म्हणा किंवा बाळासाहेबांच्या विचारावर जी शिवसेना चालते आहे शिंदेची, त्यावर काही परिणाम होणार नाही.
त्या उदय सामंतना विचारा, तुम्ही शिवसेनेत कधी आला होता?
लहान हम्म, हम्म.
उदय सामंतना विचारा, तुम्ही जे बाळासाहेब बाळासाहेब शिवसेना शिवसेना करताय, तुम्ही किती पक्ष बदलून आलात आणि मूळ शिवसेनेमध्ये म्हणजे आमच्या कधी आला होतात आणि का आला होतात? फार मोठ्या उदात्त हेतूने आला होतात का महाराष्ट्र घडवण्यासाठी वगैरे? नाही ना. तुम्ही व्यापारी आहात, तुम्ही पैसे कमवायला आलात, सत्ता गेली, तुम्ही तिकडे गेलात उद्योग करायला, उद्योगमंत्री आहात तुम्ही.
हो.
तेव्हा तुम्हाला शिवसेना, हिंदू हृदय सम्राट बाळा, तुम्हाला काय माहिती? तुम्ही शरद पवारांचे झाला नाहीत, ज्या पवारांनी तुम्हाला राजकीयदृष्ट्या घडवलं, तुम्ही आमचे काय होणार? उदय सामंत यांच्यासारख्या उद्योजक राजकारण्यांनी बाळासाहेब ठाकरेंवर न बोललेलं.
वाल्मिक कराडचा एन्काउंटर करावा याची.
ठीक आहे, झाला विषय.
साहेब, साहेब, अग्रलेख अग्रलेख आजचा Diesel petrol डिझेलचे दर कमी व्हावे अशी अग्रलेखामधनं मागणी आहे.
Sir, Hindi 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 A I conserve. Hello, हा बोल ना, निघाल.
का तुमची नाही का मागणी?
आहे.
सगळ्यांचीच मागणी आहे ना ते. पेट्रोल डिझेलचे भाव कमी व्हावेत असं कोणाला वाटत नाही? भारतीय जनता पक्ष सोडून सगळ्यांना वाटतं.
प्रत्येक घटकाला वाटतं समाजातल्या, लाडक्या बहिणींनाही वाटत असेल त्यांच्या आणि लाडक्या शेतकऱ्यांनाही वाटत असेल. कारण शेवटी ट्रॅक्टर, मोटरसायकल्स, वाहनं याच्यावरती जर तुम्ही अशा प्रकारे पेट्रोल डिझेलचे भाव वाढले, त्याचा जीवनावश्यक तुमच्या रोजच्या जीवनावर त्याचा परिणाम होतो आहे. सगळ्यांची इच्छा आहे ती.
सर, ए आय तंत्रज्ञानाचा आज वापर होणार आहे शिबिरामध्ये.
मी असं कधीच म्हटलं नाही. मी म्हटलं बाळासाहेबांचे एक भाषण आम्ही दाखवू, तुम्ही ते पहा आणि मग ते कोणतं तंत्रज्ञान आहे ते तुम्ही स्वतः समजून घ्या.
साहेब, राहुल
आम्हाला नवीन नवीन प्रयोग करायची आवड आहे.
राहुल गांधी आणि सोनिया गांधींविरोधात चार्जशीट दाखल झालेलं आहे हेराल्ड प्रकरणी.
होय.
काल रॉबर्ट वड्रांना ईडीची नोटीस आली.
ज्यांच्यावरती ईडीने चार्जशीट दाखल केले होते ते सगळे भारतीय जनता पक्षामध्ये आहेत, मी सोडून मी सोडून ज्यांच्यावरती ईडीनं चार्जशीट दाखल केले होते आणि ज्यांच्या संपत्त्याही जप्त केल्या होत्या अगदी दाऊदपासून, ते सगळे भारतीय जनता पक्षामध्ये आज मंत्रिपदावर किंवा आमदार खासदार अशा पदांवर, काही ठिकाणी मुख्यमंत्री पदावर आहेत आसाममध्ये. पण पंडित नेहरू यांनी स्थापन केलेली एक संस्था नॅशनल हेराल्डच्या संदर्भात काही व्यवहार झालेत, तर त्या संदर्भात त्यांनी न पंडित नेहरूंची संपत्ती जप्त केली, दाऊद इब्राहिमची आणि इक्बाल मिर्चीची मुक्त केली. कालच बोललो, प्रफुल्ल पटेलाची संपत्ती, हे मी म्हणत नाही, हे नरेंद्र मोदी सांगत होते जाहीरपणे भाषणात. दाऊदला अभय आहे या देशामध्ये, इक्बाल मिर्चीला अभय, पण नॅशनल हेराल्डवरती जप्ती आणलेली आहे. आणि Rahul Gandhi leader of opposition लोकसभेचे, यांना सहनच होत नाही आमच्यासमोर कोणतरी विरोधक म्हणून उभा आहे आणि आम्हाला प्रश्न विचारतोय, यालाच हुकुमशाही म्हणतात. हिटलर हेच करत होता, इदी अमीन हेच करत होता, कळलं का? आणि आपल्या देशात त्याच्यापेक्षा काय स्टालिन हेच करत होता. आणि आमच्या देशात वेगळं काय चाललं असं मला वाटत नाही. तिकडे ट्रम्पही तेच करतोय.
आज काँग्रेस देशभरात ईडीच्या कार्यालयाच्या बाहेर निदर्शनं करणार आहेत कारवाईच्या विरोधात.
ठीक आहे, करू द्या ना, त्यांचा प्रश्न आहे तो.
साहेब हिंदी हिंदी साहेब हिंदी हिंदी
मुंबई साहेब साहेब मुंबई.
हो गया, हो गया.
एक एकच मिनिट फक्त हिंदीमध्ये ते द, जो दर्गा हटा.